काही संत खपती महाराजांच्या भक्तांनी माझ्या लक्षात आणून दिले की एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतो आहे. त्या व्हिडिओमध्ये वक्त्यांनी असं म्हटलं आहे की देवाकडे जायचं असेल तर वाटेमध्ये देश लागतो. म्हणजे देहाला देवाकडे जाताना वाटेमध्ये देश लागतो. तर हे योग्य आहे का असं काही जणांनी मला विचारलं. तर त्यावरती मला माझं मत सांगावं असं वाटतं. आणि माझ्या मतापेक्षा महत्त्वाचं माझे सद्गुरू श्री संत खपती महाराज यांनी एक भजन लिहिलेलं आहे, देश आणि देव. तर त्याचा थोडासा इथे <clears throat> उल्लेख करावासा वाटतो. पहिल्यांदा मी ते भजन काय आहे ते महाराजांचं ऐक ऐकून तुम्हाला देतो, सांगतो, <clears throat> ऐकवतो आणि नंतर मग त्याचा अर्थ काय आहे ते थोडक्यामध्ये समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो. भजन असं आहे संत खपती महाराजांचं, देश आणि देव एक वाटे मज, गरिबाचे काज देश माझा. गरिबी गरीब ही माझी भागीरथी गंगा, जगत जगतासी सांगा हेची तत्व. देशाला टाकूनी देवाचेची मोल, करिता हा डोल कोसळेल. खपती म्हणे देश मनी देव करा, मानावे शंकरा जनी वनी. असं हे <clears throat> जे आहे त्याचं भजन आहे महाराजांनी लिहिलेलं, श्री संत खपती महाराजांनी. आणि हे जे भजन महाराजांनी लिहिलेलं आहे हे शास्त्राला आणि शास्त्राला अनुकूल आहे. ते कसं आहे ते आता सांगतो, पण त्यापूर्वी हे सांगतो की देह आणि देव याच्यामध्ये देश आहे ही कल्पना काही शास्त्रीय नाही आहे. बरं, शास्त्रीय तर नाहीच नाही, ही कल्पना मोठी साहित्यिक पण वाटत नाही. पण ज्यांनी कोणी ती कल्पना केलेली आहे ठीक आहे, आणि त्याचं रसग्रहण सर्वजण फार मोठ्या प्रमाणावरती श्रोते आणि प्रेक्षक करतायत, <clears throat> फार चांगली गोष्ट आहे. तर आपले महाराज श्री संत खपती महाराज यांच्या या भजनावरती थोडंसं मला सांगाव सांगावंसं वाटतं असं. <clears throat> की महाराजांनी देश आणि देव याच्यात अंतरच केलेलं नाही. मुळे देशालाच देव म्हटलाय आणि देवालाच देश म्हटलेला आहे. म्हणजे देहाच्या मध्ये आणि देवा देह आणि देवाच्या मध्ये देश वगैरे अशा सगळ्या काही महाराजांच्या धारणा नाही आहेत. आणि महाराजांची ही कल्पना काही नवीन आहे अशातली गोष्ट नाही, ही शास्त्रच आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांचं देखील जे पसायदान आहे तर त्यात देखील महाराजांनी ज्ञानेश्वर महाराजांची ज्या पसायदानामध्ये अशी कल्पना आहे की देव जो आहे हा सृष्टीरूपातच आहे, सृष्टीलाच देव त्यांनी मानला आहे. किंवा मग बरीच अशी भजनं आहेत जिच्यामध्ये संत यांची पण आहेत, तुकडोजी महाराजांची, तर त्यांनी देशालाच देव मानलाय. आता देशाला देव कसं काय मानू शकतो आपण आणि देवाला देश कसं काय मानू शकतो असं कदाचित तुमच्या मनामध्ये विचार येईल. पण ज्याला हे थोडंसं तत्व एकदा कळलेलं आहे की उप आपल्या उपनिषदांचं ज्ञान कळलं आहे, सर्वम खलु इदम ब्रह्म म्हटलेलं आहे. सर्वम खलु इदम ब्रह्म म्हणजे जे काही अस्तित्व आहे जे ते अस्तित्व सगळं ब्रह्माचंच आहे. ब्रह्माशिवाय कोणाचंही अस्तित्व राहू शकत नाही. मग तो देश असो, देव असो, तो भक्त असो, तो ज्ञानी असो, हे कोणी कोणी असो. आता यामध्ये जे देव समजणे आहे देशाला किंवा देवाला, किंवा मी म्हणतो मूर्तीला, तिसरी घेऊ आपण एक मूर्ती, कोणीतरी देवाची एक मूर्ती आहे हनुमंताची, तर यांना शास्त्रामध्ये आलंबन म्हणतात. कारण तो देवाची मूर्ती देखील देव नाहीच आहे, तो दगडाचा असेल, दगड असेल, पण तो दगडाचा देव देखील पूजा केल्याने प्रसन्न होतो. तर दगडाचा देव पूजा केल्याने प्रसन्न होतो. आणि हे आहेत त्याचे पुष्कळ जे उदाहरण आहेत त्याचे त्याचे पुष्कळसे अनुभव लोकांना आहे. आता पुष्कळ लोकांनी जिथे आपल्या समजून घ्या, आपण प्रभादेवीचा गणपती घेतला मुंबईचा, तर तिथे कित्येक लोक नवस करतात आणि नवस त्यांचे पूर्ण होतात. याचा अर्थ तिथे जी गणेशाची मूर्ती आहे ती प्रसन्न होते. मग तुझी मूर्ती आहे ती दगडाची आहे, मग दगड देखील जे आहे, दगडाचा देव देखील ते आलंबन असू शकतं.
आता आपण जर गीतेकडे गेलो तर गीता अशी सांगते की त्या अर्जुनाला भगवान श्रीकृष्ण असं सांगतात की अरे तू जर हे युद्ध जिंकलास तर तू सम्राट होशील, सगळ्या जगाचं जे आहे साम्राज्याचा तू भोग घेशील. आणि जर तुला मृत्यू आला तर मृत्यू आला तर लढ-, लढाई करता करता जर तुला मृत्यू आला तर तुला स्वर्गाची प्राप्ती होईल. याचा अर्थ लढाई करता करता जर स्वर्गात मृत्यू आला तर स्वर्गाची प्राप्ती होईल. तर देशासाठी लढावं, देशासाठी लढायला पाहिजे, देशासाठी लढल्याने स्वर्गाची प्राप्ती होईल, हे तत्व भगवद्गीतेचंच आहे. आणि तेच इथे आज संत खपती महाराज उद्धृत करून राहिलेले आहेत. संत खपती महाराज म्हणतात की अशामुळे म्हणजे मी देवाची पूजा करणं काय किंवा मी देव माझ्या दे-, देशासाठी एखादं कार्य करणं काय, हे सारखंच आहे. माझ्यासाठी देव जेवढा महत्वाचा आहे तेवढा देशही महत्वाचा आहे. किंबहुना देश आणि देव माझ्यासाठी एकच आहे, कारण हे दोन्हीही जे आहे हे अंतिमतः ईश्वर प्राप्तीसाठी आलंबन मात्र आहे. जसं आलंबन जे आहे ते आपण मूर्तीचं घेतो तसं आलंबन आहे. आता देश आणि देव एक वाटे मज, गरिबाचे काज देश माझा असं म्हटलं आहे. आता गरिबाचे काज हे देशात आहे, देशच नाही तर बिचारे गरीब जातील कुठे? जे काही आपल्या देशामध्ये गरीब आहेत त्यांना कुठेतरी त्यांच्या उपजीविकेचे साधन आणि मिळवण्याचा किंवा रोजगार मिळवण्याचा किंवा कुटुंबाचं पालनपोषण करण्याची जी काही, आ, त्यांची व्यवस्था आहे ती देशापासूनच आहे. आणि म्हणून महाराज इथे म्हणतात गरिबाचे काज देश माझा, गरीब ही माझी भागीरथी गंगा, जगत जगतासी सांगा ह्याची तत्व. आता महाराज इथे गरिबांचे जे आहे त्याला भागीरथी गंगा म्हणतायत महाराज. आता गरीब कशी काय गंगा राहू शकणार आहेत? यामध्ये महाराजांना असं सांगायचं आहे की जसं तुम्ही गंगेमध्ये स्नान केल्याने अशी कल्पना आहे की सगळे जे आहे तुमचं पापक्षालन होतं, पाप नष्ट होतं.